नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील 3 दिवस महाराष्ट्रातील हे 3 जिल्हे वगळता संपूर्ण महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. सध्या राज्यात मान्सूनचं आगमन झाल्यानंतर कोकणसह सर्वदूर दमदार पावसाने हजेरी लावली असून मुंबई, पुण्यासह सर्वच ठिकाणी पावसाची संततधार सुरुवात झालेली आहे. हाच पावसाचा जोर पुढील 3 दिवस कायम राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून आज रात्री मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडणार आहे. प्रामुख्याने यामधील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरसाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात ऑरेंज अलर्ट दिलेला असून उर्वरित राज्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. यामुळे या भागांना येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर रायगड, पुणे या जिल्ह्याच्या घाटमाथा, सातारा, बीड, हिंगोली, नांदेड, परभणीमध्येही जोरदार पाऊस ते अतिजोरदार पावसाची शक्यता आज रात्री मध्यरात्रीपर्यंत राहणार असून ही अवकाळी पावसाचे संकट पुढील 3 दिवस कायम राहील आणि नंतर पावसाचा जोर हा कमी होणार असल्याची माहिती आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच पावसाच्या वेळी विजाचे प्रमाण काही प्रमाणात जास्त असल्यामुळे नागरिकांनी विजापासून सावध राहण्यासाठी काळजी घ्यावी असे आवाहन आज हवामान खात्याने केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.